मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय Legal Opinion. आता Legal Opinion न्यायाधीश आणि वकील यांच्या संदर्भात कायदेशीर मत म्हणजेच Legal Opinion कसं असतं याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम न्यायाधीशांचा आपण बघूया. कायद्यामध्ये कायदेशीर मत म्हणजे काही न्याय क्षेत्रांमध्ये न्यायाधीश किंवा न्यायाधीशांच्या गटाने, म्हणजे वन बेंचच्या ऐवजी डबल बेंच असतात, two bench, three bench, four bench असे जास्त न्यायाधीशांच्या संख्येने जेव्हा निकाल दिला जात असतो तर त्या न्यायाधीशांच्या गटाने दिलेले लेखी स्पष्टीकरण, त्यांचं एक व्ह्यू, ते लेखी स्पष्टीकरण जे एखाद्या खटल्यातील आदेश किंवा निर्णयासोबत असतात त्या निर्णयासाठी तर्क आणि कायदेशीर ते तत्व मांडत असतात आणि हे त्यांचं एक प्रकारचं Legal Opinion असतं. आणि जे Legal Opinion पुढील अनेक केसेसमध्ये ते वकील लोक मांडतात की अशा फलाना फलाना केसमध्ये न्यायाधीशांचं हे ओपिनियन होतं. त्यामुळे Legal Opinion सामान्यतः न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रकाशित केल्या जाणाऱ्या किंवा अधिकार क्षेत्रात असतात त्या प्रमाणात कायदा काय आहे, त्याचा अर्थ काय आहे आणि कसा लावला जावा याविषयी ते त्यांची मतं व्यक्त करत असतात. ते कायदेशीर पूर्वस्थितीला एक प्रकारची बळकटी करतात, कधी कधी बदलतात, स्थापित करतात किंवा उलथूनही टाकतात. हे Legal Opinion अनेक वेळा अनेक वकील मान्य करतील, काही निर्णयांमध्ये उलट सुलट पण Legal Opinion असतात. अर्थात दोन वकिलांकरता ते खूप उपयोगी असतात, दोन्ही बाजूकडनं त्यामुळे Legal Opinion येतात आणि मग ज्या न्यायालयाच्या समोर असतं त्या न्यायालयाला शेवटी दोन्हीकडची बाजू त्या त्या एकूण त्या केसचा एकूण संदर्भ घेऊन निकाल त्यांना द्यावा लागतो आणि त्याकरता त्यांची पण तर्क ते मांडतात की त्यांना हे मत का आवडलं आणि ते का नाही. त्यामुळे जर न्यायालयाने निर्णय दिला, जर एखादं मत प्रकाशित केलं पाहिजे असं त्यांचं मत असेल तर ते मत कायदा अहवाल नावाची, म्हणजे त्याला आपण म्हणतो की नॉर्मली लॉच्या संदर्भात अनेक अशी पुस्तकं येतात, ऑल इंडिया असेल, ए I R असेल, विविध प्रकारचे जे हायकोर्टचे अनेक जजमेंट त्या ह्याच्यात दिल्या जातात आणि ती खंड ते अनेकांना एक प्रकारचा अभ्यासाकरता उपयोगी पडतात. आता दुसरा भाग वकिलांचा, आपण लीगल ओपिनियनचा विचार करूया. कायदेशीर मत वकिलाचं असू शकतं, पण वकिलाचं शिक्षणच कायद्याचं झालेलं आहे.
वकिलाचा अनौपचारिक म्हणजे माझं असं मत आहे असं न म्हणतात, ज्या वेळेला तो क्लायंटला मत देत असतो तेव्हा ते त्याचं औपचारिक लिखित दस्तऐवज असतं. ते विशिष्ट प्रकरणामध्ये किंवा व्यवहारामध्ये त्याचं कायदेशीर विश्लेषण असतं, तो त्याचा निष्कर्ष प्रदान करतो आणि ते ओपिनियन लेटर म्हणून ओळखतात. कायदेशीर मताचा बऱ्याच वेळा मोठी जे नामांकित वकील असतात, बॅरिस्टर असतात किंवा ज्यांचे लॉ फर्म असतात, अशांकडनं सुद्धा गुंतलेल्या विषयांवरती त्यांचं मत काय, त्यांचं ह्या मुद्द्यांवरती त्यांचे विचार काय, याकरता सुद्धा त्यांचे Legal Opinion मागितलं जाऊ शकतं, समुपदेशकाचं मागितलं जाऊ शकतं. आता कायदेशीर मत कोण देतं? ज्याला कायद्याचा अभ्यास केलाय तोच देऊ शकतो. त्यामुळे कायदेशीर मत किंवा ओपिनियन लेटर हे एखाद्या व्यावसायिक कायदेशीर अभ्यासकाद्वारे कायदेशीर स्थितीचे मौखिक किंवा लिखित वस्तुनिष्ठ स्पष्टीकरण किंवा विश्लेषण असतं की ज्या व्यक्तीला ते संबोधित करतात तो त्याच्यावरती ते अवलंबून राहू शकतो. हे माझं स्वतःचं मत आहे, हे तो लिखित स्वरूपात देतो, किंवा तो ज्याला देतो तो त्याच्या जीवावरती उड्या मारू शकतो. तो फ्री झाला. मत कोणाचं होतं? त्या वकिलाचं, त्यांनी Legal Opinion दिलेलं आहे, जे काही त्याची जबाबदारी तो तो घेणार आहे. त्यामुळे वकील कायदेशीर मत देऊ शकतो का असं तुमच्या मनात प्रश्न असेल तर त्याचा धंदा काय? शेवटी जसं स्टॉक मार्केटमध्ये आपण विचार करतो तर वकिलाचा स्टॉक काय, तो वेळ आणि सल्ला. तो फुकटचा असेल, मोफतचा असेल किंवा विकतचा असेल, पण तो तो सल्ला महत्वाचा आहे. आणि कुठच्याही केसबद्दल मत देणं, हे बाबा तू लढ किंवा लढू नको इथपासून त्याचे मत सुरू होतं. त्यामुळे Legal Opinion या शब्दाचा अर्थ बघायला गेलं तर खूप वास्ट आहे, मोठा आहे आणि सामान्यतः प्रत्येकाला Legal Opinion तुझं मत काय रे असं विचारणं नेहमी हौशीने वाटतं. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये आज न्यायाधीश आणि वकील या दोघांचं Legal Opinion काय असतं या संदर्भात माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन इथेच थांबतो. धन्यवाद.